जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या प्रेरणेनं इगतपुरी तालुक्यातून दुसरं मरणोत्तर देहदान मंगळवार दिनांक 25 रोजी करण्यात आलं. आतापर्यंतचं हे 84वं देहदान असून गुरूंवरील निष्ठा आणि गुरूंवरील प्रेमामुळं जगद्गुरू श्रींचे अनुयायी कमळाबाई गोविंद गुंड पाटील वय 76 यांनी मरणोत्तर देहदान केलंय. धामणगाव येथील SMBT हॉस्पिटलमध्ये जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांतर्फे देहदान करण्यात आलंय. यावेळी SMBT हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर आणि कर्मचारी यांनी सहकार्य केलं. जगद्गुरू श्रींनी त्यांच्या संप्रदायाला मृत्यूनंतरही देहदान करून समाजाचे उपयोगी पडण्याचं आवाहन केलं होतं. त्याला मोठा प्रतिसाद मिळाला. तसे अर्ज भरून संस्थांकडे दिले. त्यांनी ते संबंधित वैद्यकीय महाविद्यालयाकडे सुपूर्द केले. इगतपुरी तालुक्यातील कावनई येथील कमळाबाई गोविंद गुंड पाटील यांचं नुकतंच निधन झालं. जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या प्रेरणेतून त्यांनी मरणोत्तर देहदान करण्याची इच्छा व्यक्त करून तशी प्रक्रिया केलेली होती. त्यानुसार त्यांच्या इच्छेनुसार मरणोत्तर देहदान करण्यात आलंय. यावेळी त्यांचा मुलगा पंढरीनाथ व निवृत्ती गुंड पाटील, मुलगी सुशीला जाधव, वत्सलाबाई केदारे, सुनीता राव, सून सुमनबाई विमल, जावई अर्जुन जाधव, पंडित केदारे, शिवाजीराव, नातवंड दत्तात्रय, संदीप, ओमकार, शुभम, मीना, नातसून सारिका आदी हजर होते. जिल्हा कमिटीचे उत्तम कोंबडे, संदीप खंडारे, योगेश शिरसाट, संदीप देवरे, संतोष थोरात, नागेश भुसेकर, मयूर चुंबळे, तालुका कमिटीचे राजेंद्र उदावंत, लक्ष्मण मालुंजकर, केशव तोकडे, तुषार अंदाडे, युवराज लंगडे, शशिकांत धनू, भगवान घोरपडे, रोहन घोरपडे, ज्ञानेश्वर पवार, गोपाळ तोकडे, गजाराम आघान, प्रतीक जाचक, रंगनाथ वारुंगसे यांनी कमळाबाई गुंड पाटील यांना श्रद्धांजली अर्पण केली. या देहदानाविषयी मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
डॉक्टर स्वप्ना पराते, विभाग प्रमुख, शरीररचनाशास्त्र विभाग, SMBT medical college. आज रोजी 25 फेब्रुवारी 2025 रोजी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान श्री क्षेत्र नाणीजगाव यांच्या वतीने वैद्यकीय शिक्षण व संशोधनासाठी मृतदेहाचा उपयोग व्हावा या उदात्त हेतूने स्वर्गीय श्रीमती कमळाबाई गोविंदराव पाटील यांचा मृतदेह मरणोत्तर देहदानद्वारे शरीररचनाशास्त्र विभागात सौ मथुराबाई भाऊसाहेब थोरात वैद्यकीय महाविद्यालय, धामणगाव घोटी, नाशिक येथे उपलब्ध करून दिल्याबद्दल आम्ही आपले सहस्र आभारी आहोत.
श्री गुरुदेव. माझी आई कैलासवासी कमळाबाई गोविंद पाटील आज 24 फेब्रुवारी 2025 वयाच्या 76व्या वर्षी निधन झाले. माझी आईची इच्छा होती की माझे मरणोत्तर देहदान करावे. यासाठी आम्ही जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्याकडे यापूर्वीच अर्ज सादर केला होता.
आमचे जगद्गुरु सद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्या प्रेरणेतून देहदान केले. या माझ्या आईचे देहदान 84वे देहदान आहे. माझ्या आईचे देहदान दिल्याने SMBT medical विभागाला याचा नक्कीच फायदा होईल असे मला वाटते. श्री गुरुदेव.
राजू देवळेकर, news 7 Marathi, Igatpuri.